गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाचे 7ही दरवाजे सुरू असल्यानं या धरणातून वाहणाऱ्या बागन नदीवरील शिलापूर येथील पुलावरून 8 फूट पाणी वाहत आहे. ही नदी अतिशय वेगानं वाहतीये. या नदीला पूर आल्यामुळे 2 गावचा संपर्क तुटलाय. काल सायंकाळी या नदीवर एक घटना घडली होती. ट्रॅक्टर नेत असताना ट्रॅक्टर आणि ड्रायव्हर वाहून गेला होता. ड्रायव्हरला वाचवण्यात यश आलंय. देवरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाची 7 गेट ही 3 फूट उंचीनं उघडण्यात आलेली आहेत. पहिल्यांदाच या धरणाचे 7 गेट उघडण्यात आलेले आहेत. या क्षेत्रात ग्रामीण भागामध्ये पाऊस पडत असून त्याचा परिणाम धरण साठ्यावर होत असल्यानं 7 गेट ओपन करण्यात आलेली आहेत. त्यामुळे वाघ नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.